मौजे राजुरी, तालुका सांगोला, राजुरी गावामध्ये सालाबादप्रमाणे फार पूर्वीपासून ग्रंथ या ठिकाणी लावलेला असतो. परंतु यावर्षीसुद्धा सालाबादप्रमाणे गावातील सर्व लोक आनंदामध्ये वातावरणामध्ये हा सामुदायिक म्हणजे ग्रंथ पारायण सोहळा या ठिकाणी करतात. यावर्षी आपला संत लीलामृत या ग्रंथाचं पारायण ग्रामस्थमार्फत आप्पासाहेब होलगर यांच्या हस्ते आज नारळ फोडून या ग्रंथाला सुरुवात होणार आहे. या ग्रंथाची सांगता समारंभ आमोशा दिवशी असतो आणि आमोशा दिवशी सर्व गावकरी मिळून सर्व महाप्रसाद मोठा असतो आणि त्या महाप्रसादात सर्व आनंदी वातावरणामध्ये हा श्रावण महिना या ठिकाणी असा जुन्या पद्धतीने या ठिकाणी ग्रंथ सोहळा या ठिकाणी असतो. आता आपण आप्पासाहेब होलगर यांच्या हस्ते श्रीफळ नारळ फोडून या ठिकाणी आपण ग्रंथाला सुरुवात करत आहे. फोडा नारळ, किती पुढे सर्वांनी टाळ्या वाजवा, फोडा. आप्पासाहेब होळकर यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ फोडून या ग्रंथाला या ठिकाणी सुरुवात झाली. बोला पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे दत्तात्रेय नमः. श्री माता पितृदेवताभ्यो नमः. श्री कुलदेवता नमः नमः. जय त्याची पुराणापुरुषा आदर्श निरंजना विनाशा विश्वव्यापका सर्वेशा पंढरीशा आदि पांडुरंगा. तू आदि मायेचा निजवरा तुझे कर्मशास्त्राची अगोचरा. अचरा निश्चला निर्विकार निर्विपार सृष्टीशास्त्र. भक्त वत्सला नारायणा ब्रह्मादिकाच्या निशी ध्याना योगी बसले वज्रासना जगजीवना तुझ साक्षी. लीला नाटकी जगदेती त्याची हा लवकरी ना पडे दृष्टी. ती तुआ कर्या ठेवण्यासाठी भीमातटी उभा असती.
सद्गुरु तुकाराम ज्याचा महिमा निरुपम, त्याचे मुखी सर्वदा नाम, हृदय प्रेम ठसावे.
या ग्रंथाची सुरुवात करताना आपल्या मारुतीच्या मंदिरामध्ये संत लीला अमृत या ग्रंथाचा आपण आपण सुरुवात केलेली आहे. या ग्रंथामध्ये काय सांगितलेलं आहे? भावभक्तीचा भाव. या भावभक्तीमध्ये काय सांगितलेलं आहे? साधना भक्ती कशी करावी आणि त्याच्यामध्ये आपण उत्तीर्ण होईल का, यासाठी आपण पुढच्या वयामध्ये आपण ऐकणार आहोत.
सदरुची मुखे करावी स्तुती, अंतरी लज्जित होय ज्ञानस्फूर्ती. दीपक जे कजे जे पहावा गभस्ती.
या ग्रंथामध्ये काय सांगितले हो? शुद्ध भावना मनामध्ये ठेवा, आचार विचार चांगला ठेवा. जसं सूर्यनारायण जसं चमकतो तसं आपण चमकलं पाहिजे, आपलं मन पवित्र पाहिजे. त्याप्रमाणे आपण भक्ती करून या ग्रंथाला ग्रंथकार काय म्हणतात, मी सूर्यनारायणाला नमस्कार करून या ठिकाणी हा ग्रंथ चालू होतोय.
ऐसी रीती नसे की शिला भिंतीसी अर्पणे दुधाळ गाय, परिसासी कांचन भूषण नव्हे. हिमाचला शिल्पलया पहा शीतल काय जाळला, शेषाशी टेकवया प्रती लोड गाडले जैसे की.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. ऐसा चित्ती धरुनी नेम, मग स्तविला तुकाराम, तेने निरवतोनी भोगभ्रम, तिथले प्रेम निरूपणी. आता महातोई पुरातन ग्रंथारंभी तयासी नमन, ज्यांची काव्यरचना गिरवाण, संस्कृत पुराणे निर्मिले.
आता या ठिकाणी काय सांगतात हो? या संत लीला अमृत ग्रंथामध्ये संस्कृत ग्रंथ लिहिलेला आहे. मैपती नावाचा ग्रंथ आहे. तो मैपतीने काय केला? संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला. तो संस्कृत ग्रंथ सर्वांना समजावा, मराठी भाषेमध्ये लोकांना कळावा म्हणून त्यांनी या ठिकाणी हा ग्रंथ मराठीमध्ये लिहून ठेवलेला आहे.
भवाब्धी हात विस्तर सहज, यांत श्री रामकथा निर्मिले जहाज, जो वाल्मिक मुनी महाराज त्याचे चरण वंदिले.
आणि या ज्या भक्तांनी प्रभू रामचंद्राच्या काळामध्ये वाल्मिक ऋषीने वाल्या कोळ्यात असून वाल्मिक ऋषी झाला आणि त्या ऋषीने रामायण लिहिलं. राम जन्माच्या अगोदर रामायण लिहिलं. कुणी लिहिलं? वाल्मिक ऋषीने लिहिलं. त्या वाल्मिक ऋषीला ग्रंथकार नमस्कार करतात.
निज मतीत प्रकट केले श्री भागवत. जो वेद व्यास सत्यवती सुत तयासी प्रणिपात सद्भावे.
आणि या ग्रंथकारामध्ये सर्वांना नमस्कार, साष्टांग दंडवत घालून मनापासून नमस्कार करतात की बाबांनो, माझ्यापेक्षा मोठमोठे ग्रंथकार लिहून गेले. वाल्मिकी ऋषीसारखा, वशिष्ठ मुनीसारखा, वेदांत व्यास मुनीसारखा ग्रंथ या ठिकाणी माझ्या अगोदर लिहिलेल्या लोकांनी आहेत. हा मैकोती हा ग्रंथकार म्हणतात, मी सर्वांना नमस्कार करून या ग्रंथाला सुरुवात होत आहे.
कृष्ण अवतार धरी माधव, मग तेथे भक्त झाले यादव. गाई गोपाळ ते उपदेव, करी सर्वत्र उद्धव प्रिय एवा.